नमस्कार, मी संजय खापरे. naatukala एंटरटेनमेंटच्या सर्व रसिक प्रेक्षकांना माझ्या व माझ्या कुटुंबियांच्या वतीनं व संपूर्ण मित्रपरिवाराच्या वतीनं खूप खूप साऱ्या शुभेच्छा. All the very best.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं naatukala entertainment and news channel मध्ये आणि आपल्या सेगमेंटमध्ये कलावंतांशी संवाद. हा मित्रांनो, कलावंत म्हणजे फार मोठा कलावंत असतो, कारण की तो देश घडवतो, कारण की लोक त्यांच्याकडनं काहीतरी इन्स्पिरेशन घेतात आणि समोर होतात. तसंच आज नागपूरमध्ये लॉयन्स क्लब जो आहे त्याच्यात नागपूर युनिटीमध्ये सेकंड इन्स्टॉलेशनमध्ये आज आपल्यासोबत जे अधि अभिनेता कलावंत जे आलेले आहेत आणि ते एक लेखक, उत्कृष्ट लेखक आहेत, दिग्दर्शक आहे आणि अभिनेतासुद्धा आहेत आणि चॅरिटी पण करत असतात. तर त्याच माध्यमातून आज ते जोडले आहे लॉयन्स क्लबशी, तर ते म्हणजे संजय खापरे.
नमस्कार.
सर्वप्रथम तर नागपूरमध्ये तुम्ही नेहमीच येत असतात, एक सुंदर सिटी असल्यामुळे तर तुम्ही येताच, तुमचे शूट पण नागपूरमध्ये होत असतात, पण या लॉयन्स क्लबबद्दल काय सांगाल?
हो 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 येस. लायन्स क्लब च्या या इन्स्टॉलेशन सेरेमनीच्या निमित्तानं मी इथे आलो आहे. संजय भरडे सर जे आमच्या नाटकाचे प्रयोगांचे दौरे इथे करत असतात विदर्भात, मराठवाड्यात, त्यांच्यामुळे प्रयोग होतात आमचे, आम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचतो. पण यावेळेला त्यांनी माझ्याकडे वेगळं प्रपोजल आणलं. लायन्स क्लबचा कार्यक्रम आहे. लायन्स क्लब मला फक्त हा शब्द माहिती होता, त्यांच्या कार्याविषयी माहिती होती. हे सामाजिक कार्य त्यांच्या इतका कुणीच केलं नाही आजवर. मी मगाशी भाषण करताना बोललो एक गोष्ट, ती म्हणजे हेच की ना, जिथे गव्हर्नमेंटसुद्धा एखाद्या ठिकाणी आपत्ती झाली असेल त्या ठिकाणी पोहोचत नाही, तिथे लायन्स क्लब पहिलं पोहोचतं. तर मला असं वाटतं हे ना तिथे आलेल्या प्रत्येक माणसामध्येच ती उर्मी आहे, ऊर्जा आहे, काहीतरी करण्याची एक धडपड आहे आणि म्हणूनच हा लायन्स क्लब आजवर टिकून आहे आणि त्यांचा कार्याचा कुठे ते गवगावा करत नाहीत. आज नाही तर कुठेतरी कार्य केलं का लगेच फ्लेक्स लागतात इकडे तिकडे चौका चौकामध्ये, तसं यांचं काही नाही. त्यामुळे मला असं विधायक काम कार्य करणाऱ्या या क्लबशी मी आज संलग्न झालो, आज मला त्यांनी सामावून घेतलं, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि खूप आज फ्रेंडशिप डे आणि त्यानिमित्तानं एवढं चांगलं घडून आणले. संजय भरडे सर हे आमचे चांगले मित्र होते, पण त्या मित्रांनी आम्हाला अशा एका मैत्रीच्या समुदायाला मला भेटवून दिलं. आज तुमच्यासारखे channel च्या माध्यमातून अनेक मित्र मला भेटलेत. तर मला असं वाटतं की खूप जमेची बाजू आहे. आजच्या दिवशी खूप चांगलं कार्य घडलं आहे. आणि आजवर कसं आहे म्हणजे माझ्या नाटकाद्वारे मी अनेक चॅरिटी शो वगैरे करत आलेलो आहे, पण आमच्यापेक्षा कैक पटीनं लायन्स क्लब करते. आणि मला असं वाटतं की लायन्स क्लबच्या माध्यमातून आमची कला आणि त्यांचा सिंहाचा वाटा लायन्स क्लब आणि आमचा खारीचा वाटा असं एकत्रित आलं तर आम्हाला काहीतरी आयुष्यात आमच्या कलेने काहीतरी आम्ही लोकांना दिलं याचं समाधान आम्हाला मिळेल. आणि ते मला वाटतं आता लायन्स क्लब आणि आम्ही एकत्र येऊन करणार आहोत. अनेक चॅरिटी शोज करू, चांगला निधी जमा करू आणि आपल्या भारतातल्या अनेक आपत्ती येतात, अनेक समस्या आहेत, गरिबांच्या सगळ्यांच्या गरजा आहेत, त्या नि त्याद्वारे आम्ही काहीतरी थोडा का असे ना, पण आम्ही आमचा प्रयत्न करून ते कमी करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यांच्यापर्यंत ती मदत पोचवण्याचा प्रयत्न या लायन्स क्लबच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
नक्कीच.
हां,
आता जसं तुम्ही एक अभिनेता आहात, तुम्ही तर चॅरिटी करतात आणि बरेच अभिनेते अभिनेत्री जे चॅरिटी करत असतात आणि लॉयल्स क्लब याच्याशी तुम्ही जुळले जाता, तर तुमच्या माध्यमातून तुमचेही अभिनेता अभिनेत्री मित्र जुळेल अशी आशा करतो.
करत असतात. बरं, निश्चित निश्चित. कारण कसं आहे की हे एक प्रकारचं आहे ना, एक पण एक आहे की चांगल्या गोष्टी पसरायला फार वेळ लागतो, वाईट गोष्टी पटकन पसरतात. पण ज्या हळूहळू म्हणजे म्हणतो ना आपण आयुर्वेदिकचा इफेक्ट खूप लेट होतो, पण होतो तो एकदम म्हणजे शेवटपर्यंत आणि एकदम रूटपर्यंत तो जातो त्याचा. ते मला असं वाटतं की ना लायन्स क्लब तसं आहे, त्यामुळे त्याचं महत्त्व आहे. मग म्हणून असं म्हणतात ना की एक बरेच वर्ष ठेवलेलं तूप ते जास्त इफेक्टिव्ह असतं, बरेच वर्षाचा मध हे जास्त इफेक्टिव्ह असतं, तसं लायन्स क्लब आहे. तर मला असं वाटतं ना की याला आता मी आलो आहे त्यामुळे माझ्या फ्रेंड सर्कल डेफिनेटली तिकडे येईलच. पण आता नवीन वेबसिरीज आम्ही डिरेक्ट करायचं चाललं आहे माझं, हिंदी करणार करणार आहे. तर मला असं वाटतं की हिंदी कलाकारसुद्धा या निमित्तानं या नाय नागपूर लायन्स क्लबचे जोडले जातील आणि अजून चांगलं आहे, त्यांचं कार्य मोठं आहे, याहीपेक्षा अजून काहीतरी वेगळं करता आलं आम्हाला तर यासारखा आनंद नसेल.
नक्कीच. आता जसं तुम्ही म्हटलं की वेब सिरीज येत आहेत तुमची, आणि आता वेब सिरीज म्हटलं तर हा तर प्लॅटफॉर्म आता आता आलेला आहे, पण तुम्ही बरेच वर्षापासून काम करताय.
हां, बरोबर
तुमची ही जी कारकीर्द आहे जी आहे नाटक, सिनेमा, मालिका, चित्रपट, आता वेब सिरीज ही कशी काय सुरू झाली?
बरोबर. कसं आहे की आमच्यात मुळातच माझ्या आजोबांमध्ये कला होती, ती ती अनुवंशिकतेने येते ना, हेरिटेटरी सगळ्या पुढच्या पिढीला जाते, तशी ती माझ्यात होती. ते मला कुठेतरी करायला संधी मिळाली, घरच्यांनी सपोर्ट केला, लग्नानंतर बायकोनी सपोर्ट केला, म्हणून आज तुमच्यापर्यंत कलाकार म्हणून मी पोचलो आहे किंवा माझी कलाकार कला खूप चांगले संस्कार दिले. आणि चांगलं काही नाटकं आमचे ज्योतिराम कदम सर होते, ते नाट्यशिक्षक होते आणि त्यांची अनेक एकांकिका लिहिल्या, दिग्दर्शित केल्या. चांगलं मला मला त्यांच्यावर काम करता नाही आलं, एकदा आली होती संधी पण ते ड्रॉइंगच्या परीक्षेमुळे मला शक्य नाही आलं. पण त्यांनी खूप उत्तम उत्तम कलाकृती आमच्यासमोर सादर केल्या, त्यामुळे चांगलं काही ते बघायला मिळालं. आणि आयुष्यात चांगलं जर मला काही करायचं असेल तर मला त्या लेवलला काहीतरी करायचं आहे असं एक म्हणतो ना, एक गोल तयार करायला मिळालं. त्यामुळे मला असं वाटतं की शाळेने आमच्या भरपूर काही दिलं. आमच्या शिवडी विभागाने म्हणजे सगळे अनेक उत्सव आमच्या चाळीमध्ये व्हायचे, हनुमान जयंती, गणेशोत्सव, सार्वजनिक पूजा असेल, त्यानिमित्तानं आम्हाला स्टेज अवेलेबल व्हायचं आणि तिकडे आम्ही आमचे एकांकी वगैरे सादर सादर करायचो. तर मला वाटतं ही संधी मला या वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळ्या गोष्टींनी आम्हाला मिळत दिली. एका ठिकाणी शाळा, एका ठिकाणी फॅमिली, एका ठिकाणी आमच्या चाळीतल्या लोकांनी आम्हाला सपोर्ट केला.
आणि ह्या सगळ्या गोष्टींनी करता करता आम्हाला व्यावसायिक रंगभूमीवर आम्हाला संतोष पवारसारखा लेखक दिग्दर्शक मिळाला, त्यामुळे व्यावसायिक नाटकामध्ये आलो. मग तिथून आमचं ते नाटक बघितल्यानंतर महेश मांजरेकरांनी ते नाटक बघितलं, मग त्यांनी आम्हाला सिनेमात घेतलं. असा असा हळूहळू तो प्रवास घडत गेला. मला असं वाटतं ना, आजकाल जे ऑडिशन देण्याचा एक प्रथा झाली ना, ऑडिशन द्यायला हवी, पण ऑडिशनच्या आधी आपल्याला काहीतरी यायला हवं. आपण डायरेक्ट खानावळ किंवा हॉटेल सुरू करत नाही, आपल्या हाताला चव असेल तरच आपण सुरू करतो ना. तर तसंच आहे तुमच्यात हा लिट लिटमस पेपर आहे, नाटकाचा स्टेज, हा रंगभूमी, हे नाटक लिटमस पेपर आहे. तुम्हाला कळलं पाहिजे तुम्ही कॉमेडी नट आहात की ॲक्शनवाले नट आहात, गंभीर प्रकृतीचे नट आहात की कसे नट आहात तुम्ही, हे आपल्याला तिथे कळतं. तिथे रांगल्याशिवाय आपल्याला कळत नाही.
बरोबर.
जोपर्यंत आपल्याला चांगले कोच मिळत नाही ना, असा रँडमली कोणीतरी आपल्याला सांगेल चला खेळ क्रिकेट, अरे पण तो चांगला बॉलर आहे का बॅट्समन आहे का विकेट किपर आहे, हे जोपर्यंत कोचला कळत नाही ना त्या तोपर्यंत आपण काहीच करत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की नाटकामधूनच कलाकार घडतो असं माझं प्रांजळ मत आहे. आणि बरेचसे कलावंत आपल्या मराठीतले जे आहेत ते नाटकातूनच वर आलेत आणि त्यांचा अभिनय बघून आम्ही काहीतरी शिकलो. आणि मी कुठे ॲक्टिंगचं वर्कशॉप वगैरे केलं नाही आहे, ऑब्झर्वेशनसारखा गुरु नाही. तुम्ही फक्त इतर सामान्य लोकांना बघत राहा, आजूबाजूला बसमधून फिरा, ट्रेनमधून फिरा, तिथे तुम्हाला बरेच कॅरेक्टर बघायला मिळतील आणि ते कॅरेक्टरच आपल्याला ह्याच्यात करायला मिळतात. आता गाढवाचं लग्न तुम्ही सिनेमा बघितला आहे, त्याच्यामध्ये मी हां गाढवाचं लग्नाबद्दल मी सांगतो ना, त्यामध्ये ते हे जे के केलेलं आहे मी ते माझी आई आणि आत्याचं आहे.
हो हो, त्यावर बोलणारच होतो मी.
आता माझ्या आई आणि आत्याला तुम्ही नाही बघितलं आहे, म्हणजेच काय की ते मला तिकडे करता आलं आणि लोकांना असं फार फार लक्षात राहिलं.
नाही, बरोबर.
आजही तो सिनेमा टी व्ही दोन हजार पाच सालचा सिनेमा आहे, आज वीस वर्षानंतर तो लक्षात राहतो सिनेमा. तर मला असं वाटतं ना, हे कुठेतरी बघितलेलं ना आपल्याला कुठेतरी इम्प्लिमेंट करता येतं, काम करता येतं आणि ते लोकांपर्यंत पोहोचता येतं आणि ते लोकांना आवडतं देखील. तर मला असं वाटतं की ना, ऑब्झर्वेशन, डोळे आपले सताड उघडे ठेवा, बघायला मिळतं ते बघा. आता हे बघा, कॅमेऱ्याच्या मागे जे कॅमेरामन बसलेले आहेत ते शांतपणे काम करतात, त्यांच्या बसण्यामध्येच कळतं की त्यांना किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
नक्की. आता जसं आपण गाढवाचं लग्न म्हटलं, गाढवाचं लग्न म्हटलं जो कॅरेक्टर आहे तो एक कॉमिक रोलमध्ये आणि एक फार्सिकल असा तो त्या पद्धतीचा रोल आहे.
बरं, हां
आणि त्याच्यातच जर एक आपण विपरीत पाहतो ते म्हणजे faktladhmhana, एक दोन कॅरेक्टर वेगवेगळे आहे.
हां
म्हणजे जसं आता तुम्ही बोललात की अभिनेता जो आहे एक कॉमेडियन असतो, एक ॲक्शन नट असतो, एक टेरर जो विलनचा रोल आहे तो त्या पद्धतीने.
बरं बरं
आता तुम्ही सगळेच रोल छान आणि उत्तम रित्या सादर करतात, कारण की मी एक तुमचा फॅनच आहे आणि खूप छान करतात.
अरे
तर तुम्हाला कोणत्या पद्धतीचे जे जे रोल्स आहेत ते करायला आवडतात? कारण की तुम्ही आमच्या दृष्टिकोनातूनच सगळेच ॲक्युरेट करतात.
कसं होतं ना की ना प्रत्येकामध्ये काही ना काही गुण घडलेले दडलेले असतात ते. आता महेश मांजरेकरांसारखा माणूस जर भेटला नसता तर माझ्यातला विलन लोकांपर्यंत पोहोचला नसता.
तो माणूस असा आहे ना, त्याचं डायनॅमिक आहे, म्हणजे तो आहे ना, ती व्यक्ती अशी आहे ना, तो माणूस तुम्हाला बघेल आणि तुम्हाला असं शर्ट पॅन्टमध्ये बघितलं ना, अरे हा माणूस Mahesh Manjrekar is one of them. फार हाताच्या बोटावर मोजण्या इतके चांगले दिग्दर्शक आहेत त्यातले महेश मांजरेकर आपल्या मराठीतले. तर त्यांना माझ्या दे धक्कामध्ये मला बायल्याचा रोल दिला, गेचं कॅरेक्टर दिलं. त्याच माणसाने मला फक्त लाड मनामध्ये विलन दिला. त्याच वर्षात माझा काका स्पर्श आला, त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह रोल दिला. तर मला असं वाटतं ना, तुमच्याकडे बघणारा जो दिग्दर्शक आहे ना, त्याला कळलं पाहिजे की याच्यामध्ये काय काय अजून मटेरियल दडलेलं आहे. जोपर्यंत ना आपण स्वतःवर एक्सपेरिमेंट करत नाही ना आणि समोरचा डाय डायरेक्टर आपल्याला एक्सपेरिमेंट करत नाही ना, तोपर्यंत कळणार नाही. आता फक्त तुम्ही अरे अँकरिंग छान करता, पण मला माहिती तुम्ही ॲक्टिंगही छान करता, हे बघणारा कोणीतरी असतो ना, ज्याला कळणारा, तो माणूस आपल्या आयुष्यात येणं फार गरजेचं असतं. ते महेश सर होते.
नक्कीच. तुम्ही ॲक्टरसोबत लेखक पण आहात, तर उत्तम लेखक आणि आता दिग्दर्शनही करणार आहात, वेब सिरीजही आहे, फिल्मही आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
हो हो. लेखक म्हणण्यापेक्षा ना मला ना कल्पना भरपूर सुचतात. आता काय झालं, लॉकडाऊन आपल्या आयुष्यात आला ना, त्यांनी खरं तर आयुष्याला सगळ्यात व्यवसायांना स्टॉप बसला, एक एक असा ब्रेक लागला. पण मला असं वाटतं त्या दरम्यान ना जगभरातल्या मला ना मोठमोठ्या चांगल्या जबरदस्त वेबसिरीज, फिल्म वगैरे बघायला मिळाल्या. त्यामुळे झालं काय, आत्तापर्यंत मी इंडियन सिनेमा, मराठी सिनेमाच बघत होतो, साऊथचा सिनेमाच बघत होतो, पण त्याही पलीकडे इराणी सिनेमा बघायला मिळाला, स्पॅनिश सिनेमा बघायला, टर्की सिनेमा बघायला मिळाला, हॉलिवूडचे सिनेमा बघतच होतो. पण हे बघितल्यामुळे ना आता कळायला लागलं की ना याच्यापेक्षाही अजून बेटर काहीतरी आहे. आणि मग त्याचा शोध घ्यायला लागलो आणि वेगवेगळ्या कल्पना सुचायला लागल्या. आणि त्याच्यातून मग नवीन नाटक केलं, नाटकातून आता सिनेमा करायचं चाललं आहे, आता सिनेमातून वेबसिरीज करायचं चाललं आहे. त्यामुळे एक एक गोष्टी आपल्याला सुचत असतात आणि आपल्याला असं वाटतं ना की आपल्या आजूबाजूला आपलं लक्ष असलं पाहिजे. त्यातून आपल्याला शेवटी फिल्म काय असतं, आता मुळशी पॅटर्न तुम्ही बघितलं, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडलेत, त्यातून मग बेरोजगार झालेले तरुण सगळे गँगवॉरकडे वळले, त्यातून गुंड निर्माण झाले, त्यातून काही इन्स्पेक्टर पण त्या मुळशी पॅटर्नमध्ये आहेत, I P S officer पण निर्माण झाले. पण म्हणलं हे I P S ऑफिसरसाठी तो लक्षात राहत नाही जिल्हा, तालुका, तो मुळशी हा सिनेमा अरे याच्यासाठीच लक्षात राहत, तिकडे गुंडले आहेत. ती म्हण तेच म्हटलं ना की वाईट लगेच पसरतं आणि चांगलं घडलेलं आहे ते लोकांच्या लक्षात येत नाही. तर मुळशी तालुक्याने बरंच काही दिलं, तर तिथं प्रवीण तरडेसारखा लेखक दिग्दर्शक निर्माण झाला. तर मला असं वाटतं की ना आजूबाजूची परिस्थिती फक्त आपण बघत राहिली पाहिजे, न्यूजपेपर वाच वाचन फार महत्त्वाचं असलं पाहिजे आणि ऑब्झर्वेशनसारखं गुरु नाही आणि आरशासारखं वर्कशॉप नाही. आरशामध्ये बघून आपल्याला कळतं आपण हसतोय की रडतोय. आपला चेहरा रडत असताना हसरा वाटतोय, काही लोक रडत अस हसतात त्यांचा चेहरा रडवेला वाटतो. तर तिकडे ह्या गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात, तर कुठल्या वर्कशॉपला जाऊन आपल्याला शिकायची गरज नाही.
नक्कीच. दिग्दर्शनाबद्दल नवीन काय येणार आहे तुमचं?
आता माझं नवीन नाटक वगैरे मी ते करतोच आहे, पण त्याचबरोबर हिंदी वेबसिरीज पण माझी डिरेक्ट करायचं चाललेलं आहे. त्याचे आता जरा मीटिंग्स वगैरे सुरू आहे आणि लवकरच ती येईल लवकर, शूटिंग सुरू होईल, पाच सहा महिन्यात सुरू होईल.
काय म्हणजे कसं राहील ते? म्हणजे आता संजय खापरे म्हटलं तर नुसतं कॉमेडी नाही, नुसतं थ्रिलर नाही, नुसतं हॉरर नाही किंवा नुसतं काही नाही, तर या सिरीजमध्ये संजय खापरे एक अभिनेताही म्हणून दिसेल की काय?
नाही, नक्की नक्की. मी त्या डिरेक्ट करतोय, पण त्यातला एका एक कॅरेक्टर आहे, मी सांगत नाही आता ते काय आहे ते.
हो हो
त्या माणसाला असा प्रत्यक्षात तो माणूस आहे, त्याला मी ऑब्झर्व केलं आहे आणि ते मी त्याला इतकं स्कॅन केलं आहे की ते मी बरोबर माझ्या ॲक्टिंगद्वारे मी ते लोकांना कळेल, जे जे त्याला ओळखतात ना, अरे हा त्याचा रोल त्यांनी प्ले केलेला आहे. तर मला असं वाटतं ना, त्या वेबसिरीजमधून आता मी कोकणातलं आहे, त्यामुळे कोकणात अशा बरेच दंतकथा आपल्याला बघायला मिळतात. अमुक बायंगो भूत असतं, इकडे भूताभीताचे लिंबू मारणं, मूठ मारणं हे प्रकार खूप असतात. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना, त्याच्यावरच आधारलेली माझी वेबसिरीज असणार आहे. तिथल्या भयानक अशा मिस्ट्रियस गूढ कथा खूप आहेत कोकणातल्या. अरे इथे भयानक, इथे चकवा लागतो, इथे अमुक हे लागतं, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्याच्यावरच्या एका एका विषयावर हा ही वेबसिरीज आधारलेली आहे आणि सस्पेन्स, थ्रिलर आणि हॉरर आहे ही. त्यामुळे आणि आजवर कुठल्याच सिनेमामध्ये, हिंदी सिनेमामध्ये किंवा हिंदी सिरीजमध्ये कोकणाची पार्श्वभूमी आली नाही किंवा महाराष्ट्राची पार्श्वभूमी आली नाही, ती दिसणार आहे लोकांना.
नाही, नक्कीच. ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं, या चित्रपटाचं विवरण करतात, एक शॉर्टमध्ये जे तुम्ही सांगितलं खूप सुंदर असं वाटतंय आणि प्रेक्षकांना नक्की सांगेल की नक्की बघा. आणि जाता जाता एक प्रश्न असा राहील की तुम्ही मधल्या काळात नागपूरचे सिनेमे पण काम केलेलं आहे, तर नागपूरचा अनुभव काय कसा होता?
हो हो हो. नागपूरमध्ये खरं सांगतो ना, मला सावजीचं जेवण वगैरे खूप आवडायचं, पण मला दोन तीन ठिकाणी जेवल्यानंतर मला एवढं खास मिळालं नाही, म्हणजे खास वाटलं नाही जेवण वगैरे. खरं तर सावजीचं खूप चांगलं आहे, पण सावजीचं जेवण मी जेव्हा घरी जेवलो, आमचे सचिन घोडे आमच्या सिने काय रायबा इनामदार रायबा इमानदार नावाचा सिनेमा येतो, त्याचे प्रोड्युसर आहेत आपले हुडकेश्वरला ते राहतात, आता त्यांना जाऊन भेटणार आहे मी. त्यांच्या घरी मी पहिल्यांदा जेव्हा सावजीचं जेवण जेवलं, मटण वगैरे, तेव्हा मला कळलं नाही आपल्याला आधी ते चुकीच्या हॉटेलमध्ये गेलो होतो, पण हे करेक्ट चव मिळाली. आणि मी त्यांच्यासाठी खास सांडगी मिरची आणल्या. तिखट इथं खूप खाल्लं जातं ना आमच्याकडे, मुंबईतून आणल्या, आमच्या कोकणातला एक ठेवा त्यांच्यासाठी घेऊन चाललो आहे. आणि खूप मेहनती खूप आहेत लोक इथे आणि प्रामाणिकपणे काम करणारे आहेत. आणि महत्त्वाची म्हणजे ना, असं वाटतं ना आपल्याला संत्र्याची साल कशी दाबली का जरा डोळ्यात आलं तर झोंबतं, पण आतमध्ये गोड संत्र असतंय आत. अशी माणसं आहेत इकडे. जशी नारळ कोकणामध्ये नारळावरून टणक वाटतात माणसं, पण आतून खोबऱ्यासारखी मस्त गोड असतात माणसं. तशीच नाशिकची माणसं सुद्धा एक, मुळात महाराष्ट्रच आपला चांगला आहे हो. आणि इथे आजच्या कार्यक्रमाला आल्यानंतर मला आजवर फक्त छत्रपतींच्या दोनच गाद्या माहिती होत्या, एक तर कोल्हापूरची आणि दुसरी सातारची, पण इकडे सुद्धा नागपूरची सुद्धा गादी आहे. आणि आज छत्रपतींबरोबर बसताना, त्यांच्या शेजारी बसताना खूप अभिमानानं ऊर भरून आला की आयुष्यात काहीतरी एक पुण्य केलं आहे की अशा लोकांबरोबर बसण्याची संधी मिळाली, याचं एक समाधान वाटतंय आणि खूप छान वाटलं मला आज येऊन इकडे.
Thank you आणि खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्या वाटचाली करताय पण खूप खूप शुभेच्छा.
Thank you. आणि हे channel बघणाऱ्या सर्व प्रेक्षकांना, सर्व श्रोत्यांना माझा मनापासून मनापासून सलाम, नमस्कार.